विवेक परमार्थामध्ये पदार्पण करताना सगळ्यात पहिली पायरी लागते ती विवेकाची. तर विवेक म्हणजे खरं आहे की खोटं, सत्य की मिथ्या हे जे कळतं, ज्या बुद्धीला कळतं त्याला विवेक बुद्धी म्हणतात. ते विवेक बुद्धीने योग्य निर्णय घेण्याची ताकद असते, त्याला विवेक म्हणतात. आणि मग माऊली ज्ञानोबाराय पण म्हणतात की माझा विश्वास कशावरती आहे? विवेकावरती विश्वास आहे. आणि ज्ञानेश्वरीमध्ये किंवा हरिपाठामध्ये कस काय सांगितले तर विवेक बुद्धीने वर्णन केलेला हरिपाठ आहे. विवेक बुद्धीने वर्णन केलेलं ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ आहे गीतेचा. हा विवेकाच्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. विवेक आधीच विवेकाची गोटी वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी ते तर भक्तराज किरीटी परिसत. काय सांगितले? विवेकच सांगितलेला आहे, विवेकाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. विवेक खूप महत्वाचा आहे. हे साधन चतुष्टामधली पहिली पायरी आहे विवेक. विवेकानंतर वैराग्य येतं, मग समाधी षटक येतं, पण सगळ्यात पहिले आपल्याला विवेकापासून चालत जावं लागतं. मज हृदयी सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरू, मग विशेष अत्यादरू विवेकावरी. ज्या संसारपुरामधून सागरामधून मला तारून नेतात ते माझे सद्गुरू, माझे गुरु, ते मला काय शिकवत आहेत की विवेकावर ते विश्वास ठेवायला शिकवतायत म्हणतात माऊली ज्ञानोबाराय. मग विवेक फार महत्वाचा आहे. मग विवेक असा जागा असावा, त्यासाठी काय करावं लागेल तर स्थिर बुद्धीने नियमाने हरिपाठ घ्यावा लागेल. आपला विवेक जागा ठेवण्यासाठी ज्ञानेश्वरी वाचन करावं लागेल. हे महत्वाचं आहे. ही पहिली पायरी चढण्यासाठी विवेक जागा ठेवावा लागेल.